बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. मात्र सुरुवातीलाच बातमी आहे हिंगोलीतून. हिंगोलीच्या बाळापूरमध्ये दोन गटात तुफान राडा झालाय. किरकोळ वादावरनं हा राडा झालाय. यावेळेला जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांनी लाठीचार्ज केला. यामध्ये काही जण जखमी झालेत तर पाच ते सहा गाड्यांचं नुकसान झालंय. दरम्यान जमावाला शांत करण्यासाठी आणि परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षकांनाही रस्त्यावरती उतरावं लागलं. उत्तर रात्रीपर्यंत हा राडा सुरूच होता. पोलीस बंदोबस्त वाढवल्यानंतर परिस्थिती नियंत्रणात आली, मात्र तणाव कायम आहे. इकडे आपण बघतोय हिंगोलीच्या बाळापूरमध्ये दोन गटात हा तुफान राडा झालेला आहे. किरकोळ वादाचं रूपांतर या राड्यात झालं. यावेळेला जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांना लाठीचार्जही करावा लागला. अधिक माहिती घेऊया, समाधान कांबळे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. समाधान, काय अधिक माहिती?
निश्चित प्रज्ञा, काल हिंगोलीच्या कळमनुरी तालुक्यातील आखाडा बाळापूर येथे युवकांच्या दोन गटातील किरकोळ वादावरून दोन समाजामध्ये वाद निर्माण झाला आणि त्यानंतर या ठिकाणी जे आहे ते दगडफेक करण्यात आलेली आहे. या आखाडा बाळापूर येथील बसस्थानक परिसरामध्ये जवळपास चार ते पाच गाड्या या दगडफेकीमध्ये नुकसान झालेलं आहे आणि त्यानंतर स्वतः पोलीस अधीक्षक यांनी घटनास्थळी जाऊन जमाव पांगवण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत आणि त्यानंतर ही संपूर्ण परिस्थिती जी आहे ती नियंत्रणात आलेली आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी समाधान.